आपले जे लाडके जनार्दन म्हात्रे यांचं इथं आगमन होत आहे. टाळ्यांच्या कडकडाट आपण इथं त्यांचं स्वागत करायचं आहे. 1 जून 1967 हा त्यांचा आजचा जन्मदिवस. त्यांनी या पृथ्वीतलावर आमच्या कणे गावात जन्म घेतला आणि कणे गावाचं नाव रोशन करण्यासाठी त्यांनी पुढचा जो टप्पा आहे तो 1986 मध्ये सैनिक भरतीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. सैनिक भरती झाले. टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा प्रत्येकाने. 1986 सैनिक भरती, इलेक्ट्रिक मेकॅनिकल इंजिनियर म्हणून त्यांनी तिथं सिकंदराबाद येथे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान!
1992 मध्ये त्यांच्या आयुष्यात खूप गोड असा एक व्यक्ती आली. त्यांची सहचारणी अंजली म्हात्रे आणि 1992 मध्ये त्यांचा शुभविवाह झाला. अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यात एक सहचारणी जी सुविद्य पत्नी म्हणून त्यांनी आतापर्यंत काम केले, खूप अतिशय त्यांना सहकार्य केले त्यांच्या या खडतर प्रवासात. कारण सैनिक म्हणून देशाच्या सीमेवर 6-6 महिने, 2-2 महिने, 1-1 वर्ष राहायला लागतं. अशा वेळी मुलांची काळजी घेणे, कुटुंबाची काळजी घेणे इतकं सोपं नसतं. परंतु अंजली म्हात्रे यांनी ती कुटुंबाची काळजी घेतली म्हणून ते थेट सीमेपर्यंत 1-1 वर्ष, वर्ष वर्ष अशी कालावधी राहू शकले आणि देशाची सेवा केली. या दोघांच्या या आयुष्याच्या वेलीवर 1995 मध्ये अतुल जन्माला आला, अतुल नावाचं फूल जन्माला आलं. असा हा अतुल जनार्दन म्हात्रे हा त्यांचा पहिला मुलगा 1995 मध्ये त्यांच्या आयुष्यात आला. आणि मोठा मुलगा एक अतुल म्हात्रे म्हणून त्यांनी तो त्यांच्या आयुष्यात येऊन त्यांच्या आयुष्यात आनंद दिला. त्याच्यानंतर पुढचा टप्पा जो आहे अभिषेक म्हात्रे. 1997 मध्ये अभिषेक म्हात्रे त्यांच्या आयुष्यात आला. हा द्वितीय पुत्र अतिशय सुविद्य, चांगल्या ठिकाणी काम करतो, सुशिक्षित आहे. अतुल म्हात्रे सुद्धा डिप्लोमा होल्डर आहे आणि अभिषेक म्हात्रे डिग्री होल्डर आहे. सगळ्यांनी त्यांच्या कुटुंबाला आनंद दिला. जनार्दन म्हात्रे यांच्या या 2000 मध्ये करण म्हात्रे हे तिसरा मूल, म्हणजे तिसरा मुलगा त्यांच्या आयुष्यात आला, तोही डिप्लोमा होल्डर आहे. अशा प्रकारे तिन्ही मुलांचं चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचं काम जनार्दन म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी अंजली म्हात्रे यांनी केलं. आणि अशा प्रकारे या तिन्ही मुलांच्या सोबत त्यांच्या आयुष्यात अतिशय चांगल्या प्रकारे. यानंतर त्यांनी 2002 मध्ये सैनिक मध्ये सेवानिवृत्ती घेतलेली आहे. सैनिक सेवानिवृत्ती साधारणपणे 17 वर्षाचा कालावधी त्यांनी या सैनिक सेवेत घालवला आणि देशाच्या सेवेत त्यांनी 17 वर्ष दिली. आज आपण विचार करतो, 2 वर्ष 3 वर्षांनी आपण जॉब बदलतो, परंतु 17 वर्ष सैनिक सेवेत खडतर ठिकाणी राहणं, हिमालयासारख्या ठिकाणी सुद्धा त्यांची लडाख सारख्या ठिकाणी सुद्धा बदली पोस्टिंग झाली होती. अशा प्रकारे त्यांनी देशाच्या सेवेत 17 वर्ष दिली. 2003 मध्ये तातडीनं त्यांनी स्विच केलं, म्हणजे सैनिक मध्ये 2003 मध्ये पोलीस मध्ये ते भरती झाले आणि पोलीस मध्ये त्यांनी पुन्हा 11 महिन्यांची ट्रेनिंग केली. हे वैशिष्ट्यपूर्ण, कारण सैनिक भरती झाले होते, सैनिक मध्ये 17 वर्ष घालवली होती, पुन्हा त्यांना 11 महिन्यांची ट्रेनिंग पोलीस सेवेसाठी द्यावी लागली, करावी लागली. अशा प्रकारे हे कुटुंब पुढे पुढे जात राहिलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यात 2021 मध्ये दोन स्नुषा, म्हणजे दोन मुलांच्या, अतुल म्हात्रेची पत्नी प्रणाली म्हात्रे आणि अभिषेक म्हात्रेची पत्नी अनुजा म्हात्रे या दोघी सुद्धा त्यांच्या या कुटुंबात प्रवेश करता झाला आणि आनंदाचे अजून जास्तीत जास्त उदाहरण आले आणि जास्तीत जास्त आनंदी हे कुटुंब झालं. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं म्हणजे 2023 मध्ये त्यांच्या आयुष्यात शिवांश नावाचा चार्मर आला. सगळ्यांना हसवत ठेवतो आणि सगळ्यांशी आधी प्रेमाने वागतो असा हा अगदी चिमुकला जीव, सगळ्यांना वेड लावणारा शिवांश त्यांच्या आयुष्यात आला आणि त्या आजोबा झाले. जनार्दन म्हात्रे हे आजोबा झाले आणि शिवांश त्यांच्या आयुष्यात आला. आज आपण या टप्प्यावर उभे आहोत की सगळ्या सेवापूर्ती, त्याच्यानंतर या सगळ्या कुटुंबाची जडणघडण, यांच्या कुटुंबात सगळे एकत्र येण्याचं जे काही झालं, त्या सगळ्यानंतर आज एक क्षण आलेला आहे की त्यांनी पोलीसमध्ये 22